Punjabi plot, Nirmal Nagar, Khar east आणि इकडे सगळ्यात होती ती माझी चाळा बेस्ट. आज मी तुम्हाला माझ्या अत्यंत जवळचा आणि जिव्हाळ्याचा विषय, तो म्हणजे माझी चाळ, शेअर करणार आहे. इकडे तिकडे रिडेव्हलपमेंटला सुरुवात झाली आहे आणि माझी चाळ पण त्यात आली आहे. ह्याचा अत्यंत आनंद होतोय, पण त्याच्या कित्येक पटीने दुःख होतंय, कारण वयाची 27 वर्ष ज्या ठिकाणी घालवली ते ठिकाण आता नाहीसं होणार आहे. मला ही जागा कधीच विसरायची नाही आहे, म्हणून मी हा एक छोटासा व्हिडिओ माझ्यासाठी बनवत आहे. माझं घर तर आपण बघणारच आहोत, पण ते जिथे आहे ती माझी चाळ दाखवते. चला, आत्ता जी तुम्हाला शांत सुनी सुनी घरं दिसत आहेत ती अशी कधीच नव्हती. अत्यंत भरलेली, गजबजलेली, माणसालेली अशी ही घरं होती. तसं तर प्रत्येक सण, प्रत्येक गोष्ट इकडे साजरी व्हायची, पण आमच्या चाळीचं मुख्य आकर्षण म्हणजे आमची फेब्रुवारीची पूजा. अगदी महिनाभर सगळ्या स्पर्धा आणि कार्यक्रमांनी भरलेला हा महिना आम्हाला अत्यंत प्रिय होता. बाहेरून लोक हा प्रोग्राम बघण्यासाठी यायचे आणि याची उत्सुकता तर आम्हाला दरवर्षी तितकीच असायची.
अरे ताप बाबा.
पण आता तसं होणार नाही. बिल्डिंगमध्ये तसं होईल की नाही त्याचीही गॅरंटी नाही. कोणतेही सण, समारंभ, दुःख, सुख इकडे सगळं साजरं व्हायचं. मला सगळे अगदी आवर्जून विचारायचे की तुम्ही इतक्याशा जागेत इतकं सगळं कसं करता, आणि त्याचं उत्तर एकच होतं, आपुलकी, जिव्हाळा आणि एकजुटता. हे जे तुम्हाला छोटंसं दिसतंय ना, त्याला तुम्ही छोटी जागा म्हणत असाल, पण आमच्यासाठी हे मैदान होतं आणि एखाद्या भव्य पटांगणापेक्षा कमी नव्हतं. कारण माझं बालपण तर इकडे गेलंच आहे, पण माझा पहिला परफॉर्मन्स, नृत्याची सुरुवात पण इथेच झाली आहे. खरंच सगळ्यात काही मी मिस करेन तर हे मैदान असेल. इकडे खेळलोय, पडलोय, खूप गोष्टी शिकलोय, वेगवेगळ्या गोष्टींचे प्लॅटफॉर्म्स आम्हाला इथूनच सुरुवात झाली आहेत. खूप मोठी मोठी इथे माणसं घडून गेली आहेत. आता चला, ह्या गल्लीतून रस्ता जातो तो म्हणजे माझ्या छोट्याशा आणि मस्त घराकडे. ह्या गल्लीने पण आम्हाला खूप काही दिलं आहे. हे जे दिसतंय ना ते माझं अत्यंत जवळचं असं घर. आता मी वाईड अँगलमध्ये घेते म्हणून तुम्हाला ते मोठं वाटत असेल, पण अगदी 8 बाय 9 किंवा 8 बाय 10चं हे घर आहे. हा आमचा खाली आहे तो हॉल आणि बेडरूम, आणि वरती आहे ते म्हणजे आमचं किचन आणि बाथरूम. ही जागा जी दिसते ते आमची स्टोरेजची जागा आहे आणि बाकीच्या गोष्टी ठेवण्याची जागा. इथेच आम्ही लहानपणी झोपायचो, मोठे झालोय आणि एकंदरीत घडलोय.
आता चाळ म्हटलं की ॲडजस्टमेंट आली आणि आमच्यासाठी सगळ्यात मोठी ॲडजस्टमेंट ही होती. हे आहेत आमचे चाळीचे नळ. इथे नळावरची भांडणं, सकाळी 4 वाजल्यापासून येणारं पाणी आणि मजामस्ती व्हायची. त्यानंतर सगळ्यांकडे पर्सनल नळ आले. पण दरवर्षी घडणारी एक गोष्ट म्हणजे पाणी भरायचं. दर पावसाळ्यात आमच्याकडे अचानक पाणी भरायचं आणि अत्यंत गोष्टींची वाट लागायची, पण त्यात पण एक मजा होती. त्यानिमित्ताने घराची साफसफाई व्हायची. आता आम्हीही शिफ्ट झालो. आमचं शिफ्ट व्हायचं नेमकं कारण हेच होतं, कारण दरवर्षीच्या पावसात सामानाचं फार नुकसान व्हायचं. पण हे जे काही पाणी भरायचं त्यात आम्ही कधीच नशिबाला दोष दिला नाही. उलट आम्ही ह्या गोष्टी खूप जास्त एन्जॉय करायचो. आता बिल्डिंग तर असेल, पण हे पाणी कधी भरणार नाही. पाणी भरल्यावर अशी अडचण होणार नाही. आता मी आणि दादा इथे भराभर पाणी काढतोय आणि हे दरवर्षी करताना आम्हाला खूप जास्त मजा यायची. आता चला, मी माझ्या या छोट्याशा घराची होम टूर देते. हा आहे घराचा एंट्रन्स आणि बाहेरच हा छोटासा क्यूट नळ आहे, जिथे सकाळी अगदी 5ला पाणी यायचं आणि आम्ही ते भरायचो. आणि गल्लीमध्ये भांड्यांचा आवाज आला की अचानक जाग यायची. हे जे काही स्टोरेजच्या बालड्या, टप होते, ह्यात पण एक वेगळीच मजा होती. कधी कोणाची भांडणं झाली की आपोआप ह्या बालड्या आपटायला लागायचे, तर असं होतं. आता घरात एंटर केल्या केल्या ही जी छोटी जागा दिसते तो होता आमचा हॉल. इकडे खूप काही गोष्टी घडायच्या. इथे आम्ही राहिलोय, झोपलोय, खेळलोय आणि मोठी झाल्यावर माझ्या सगळ्या बिझनेसची स्टार्टिंग इथूनच झाली आहे. मेहंदीचे क्लास जेव्हापासून घ्यायला लागली, अवघ्या 5 ते 6 मुली इथे बसायच्या. पण मुलींनीही कधी कंप्लेंट केली नाही. त्या शिकायला यायच्या आणि एन्जॉय करायच्या. इथेच कुणाचा समारंभ असला की जेवणाचीही कामं व्हायची. बाहेर रांगोळी काढली जायची. आता हे जे दिसतंय ना कोपऱ्यात, तिथे आमचा फ्रीज होता आणि लहानपणी अगदी 2-3दा मी वरून पडली असेन, त्याच्याही खूप आठवणी आहेत. आणि ही जी जागा दिसते ना, इथे मी केक्स बनवलेत. अगदी 1000 ते 1500 केक मी ह्याच घरात गॅसवर बनवले आहेत. आता ह्या घरामध्ये ही जी जागा होती, इथे आमच्या खूप ट्रॉफीज होत्या, पंखा होता आणि खाली हा TV होता. ही जी दिसते ती आमची स्टोरेजची जागा होती. माळ्यावर चढून जायचो, पण अगदी बालड्या किंवा कळशी किंवा हंडे इथूनच आम्ही पाणी भरून घेऊन जायचो, कारण पाणी वर चढायचं नाही. आता माझं बालपण, माझ्या वडिलांचं आजारपण, त्यांचा मृत्यू, सगळं काही या घराने कुटुंबाला जे काही लागतं ते सगळ्या चाळीने सगळ्यांना दिलं आहे.
हसता खेळता
आता ही माझी आई, हिने कधीच कंप्लेंट किंवा तक्रार केली नाही की ह्या छोट्या घरात ती राहते. उलटं अगदी आनंदाने तिने संसार केला. आता वर गेलो ना की हे होतं आमचं किचन. किचनचा सगळा स्टोरेज ह्या भागात होता. इथे गॅस होता आणि वर आमच्या सामानाचा स्टोरेज होता.
एवढ्याशा किचनमध्ये खूप काही शिजायचं. तेच खिडकीतून शेजाऱ्यांना पण दिलं जायचं आणि ती एक वेगळीच मजा होती. कोणाच्या घरी काय शिजतंय, आपण त्यांना वाटी घेऊन जायची, वाटी घेऊन यायची, हे सगळे प्रकार अगदी रोज घडायचे. आता या मागच्या खिडकीतून पाऊस एन्जॉय करणं, सनलाईट, सनसेट, सनराईज एन्जॉय करणं, ह्या सगळ्या गोष्टी व्हायच्या. आणि हा जो दिसतोय तो माझा स्टडी टेबल होता. इथे आम्ही खूप अभ्यास करायचो. त्यानंतर हा जो दिसतोय तो म्हणजे आमचा बाथरूम. अगदी एक माणूस नेमका मावेल तेवढीच जागा होती, पण ह्याची एक वेगळी मजा होती. या एवढ्याशा जागेत आम्ही 4 ते 5 जणं झोपायचो. पाहुणे आले की तारांबळ व्हायची नाही, उलटं खूप मजा यायची. ह्या छोट्याशा शॉर्टकटने घरी कोण आले हे आम्ही बघायचो. आणि ही जी ग्रिल दिसते ती लहानपणी पप्पांनी आमच्या सेफ्टीसाठी लावली होती. आता चाळ म्हटलं की शेजार पण आलंच. तर ही आहे माझी बाजूची काकी. अगदी घरासारखं रिलेशन. कधीही काहीही गरज पडली की ती आमच्याकडे यायची, आम्ही त्यांच्याकडे जायचो. अगदी एकमेकांच्या टोपातलं शिजवून खायचो. आता पण मी व्हिडिओ बनवायला आली होती, पण तिने गरमागरम चहा आणून दिला. फक्त चहा नाही, बिस्किट पण खा तसाही आग्रह केला. 10वी 12वीला अगदी 4 वाजताही मला रोज अभ्यासासाठी उठवायची. खरंच डेव्हलपमेंट तर होईल, बिल्डिंग्स बनतील, पण अशी माणसं असतील का? अशी जागा असेल का? अशा आठवणी असतील का? नाही ना. नातेवाईकांपेक्षा शेजाऱ्यांनाच आमचं सुखदुःख जास्त असायचं आणि त्यांच्या प्रत्येक कृतीतून ते दिसायचं. आताही ते पण शिफ्ट होतील, पण आमच्या आठवणी तशाच कायम राहतील.
हे फर्निचर माझ्या वडिलांनी बनवलं होतं आणि इतके पावसाळे झेलून पण अगदी आता ते तसंच्या तसं आहे.
इथे की नाही आमचा देवारा होता आणि अगदी सकाळ संध्याकाळ छान अशी देवपूजा व्हायची. त्यानंतर बसून अभ्यास व्हायचा, टाईमपास व्हायचा, फ्रेंड्स यायचे, गप्पा गोष्टी व्हायच्या, नातेवाईक यायचे, राहायचे. अगदी सगळं काही सुरळीत होतं. आज व्हिडिओ बनवायचं कारण असं की 2-3 दिवसातच पत्रे लागतील. खंत राहू नये म्हणून हा छोटीशी क्लिप आठवण म्हणून करून ठेवते. सया झाल्यात, बिल्डिंग पण होईल, पण हे असं कधीच नसेल. थोड्या दिवसांनी मुंबईतल्या सगळ्या चाळी नाहीशा होतील आणि राहतील त्या फक्त आठवणी. तर जर तुम्ही अजून पण चाळीत राहताय तर खूप मनसोक्त एन्जॉय करा. बाय.